तलाठी मग तहसीलला जावा आणि तहसीलदार मग ते खाली जावा. त्याच्यामुळे लोकांची कामच होणार नाही.
कुठे तुमच्या इथलं का?
नाही नाही सर, हे सर्व माझं वैयक्तिक आहे, सार्वजनिक सगळे बरेच लोकांची परेशानी. 8-8 महिने झाले यांची मागणी आहे.
त्यांना घेऊन जावा ना मग तिकडे त्या सेतू, आपलं हे सेतूवाल्याकडं, CSC वाल्याकडे.
ह्यांना समजत ना, तलाठी यांनी करायला पाहिजे ना त्यांनी.
हां.
म्हाताऱ्या माणसाला काय समजते मला सांगा? OTP, mobile कोणाची अंगठी लागत नाही, कोणाकडे मोबाईलच नाही. काय आणि प्रत्येक माणसाला कोणी नेणार आहे?
मी मॅडम पत्रकार निवेदन.
संजय गांधी अनुदान निराधार व श्रावणबाळ सेवा योजनेच्या लाभार्थ्याची 8 महिन्यापासून ह्या महाडीबीटी प्रणालीमुळं हेळसांड चालू केली आहे प्रशासनानं.
नाही घेतलंय, कमी केलंय.
तलाठी म्हणते तहसीलला जावा, तहसीलचे ह्या डिपार्टमेंटचे कर्मचारी म्हणतात तलाट्याकडे जावा. मग ही म्हातारी माणसं आहे ती, वयोवृद्ध माणसं आहे ती, ह्यांना कोणाकडे जायचं, काय OTP आणि कुठला मेसेज हे काही समजत नाही. आज 8-8 महिने झाले ह्यांच्या पेमेंट जमा झालेलं नाही त्या शासनानं. मग प्रत्येक तलाट्यानं आपल्या सज्जामध्ये किती लाभार्थी आहे ती ह्याची यादी करून प्रत्येकाचं सिरियलनुसार OTP किंवा त्यांचं जे काय आहे ते करून रीतसर करावं आणि लोकांची परेशानी थांबवावी, ही आमची मागणी आहे. आणि लवकरात लवकर ते DBT online तलाट्यांनी प्रत्येक ठिकाणी करून लाभार्थ्यांना न्याय द्यावा, एवढीच आमची मागणी आहे.
आता आपण निवेदन कुणाकुणाला दिलेले आहे?
आता आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना दिलं आणि आता तहसीलदार साहेबांना देणार आहे.
नाव सांगायचं.
विचारलं.
मी कोणत्या योजनेची पगार आहे तुमची ते बी सांगा.
आपण कुठल्या गावचे आहेत?
नांदुर्गा.
आपल्याला काय लाभ भेटतो?
पगार भेटत होती लय बरेच दिवस झाले पगार मध्येच पगार बंद झाले.
किती महिने झाले पगार बंद आहे?
8 महिने झाले पगार नाही, दीपावलीपासून नाही. दीपावलीलाच एक पगार आमची झालेली.
कुठली योजना होती ती?
पाटोदा.
योजना कुठली?
योजनेचं नाव.
कुठल्याही माहिती.
नाही तसं हे करता.
आपल्याला कुठला लाभ चालू आहे? कुठली योजना चालू आहे?
कुठचे पगार चालू आहे म्हणते? श्रावणबाळ चालू आहे.
आम्ही असतो की.
आता मग पगार भेटते का नाही तुम्हाला?
नाही, 7 महिने पगार नाही.
मग तुम्ही कुणाकुणाला भेटलात?
कोणा इथं काढा बघ, सही घ्या मध्ये ते शिका घ्या मध्ये तलाट्याला कुठे भेटायचं आम्हाला? भेटत नाही, काय नाही, ऐकू येत नाही.